तर राम राम मंडळी, मराठमोळ्या Marathi omii vlogg मध्ये मी आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करतो. तर आज आपण आलोय राजधानी सातारा येथे. तर राजधानी सातारामध्ये जसं आपण आलो ना, तसं आता तुम्हाला पण माहिती असेल की नवरात्रीचा सीझन चालू आहे. नवरात्री असो वा दिवाळी, आता मस्त आता आपल्याला गोड गोड काही ना काहीतरी खायचंच असतं. त्यासाठीच आता आपण हॉटेल गुरुमाऊलीला आलोय, त्यांच्या इथली जी डिलिशियस एखादी थाळी आहे ना ती ट्राय करण्यासाठी. तर चला वेळ न घालवता आपल्या व्हिडिओला या लाईक करा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ कसा वाटतोय ते मला कमेंट करून सांगा. चला तर आता आपण हॉटेलच्या आतमध्ये जाऊया, त्यांच्या इथे भेटणारी मस्त अशी डिलिशियस थाळी आहे ना ती एकदा ट्राय करूया. तर मंडळी, जसं आपलं हॉटेलचं जे हॉटेलचं नाव आहे ना हॉटेल गुरुमाऊली, त्याचप्रमाणे हॉटेलच्या आतमध्ये आल्यानंतर आपल्याला गुरुमाऊलींचं म्हणजे ब्रह्मांड नायक स्वामी समर्थांचं दर्शन झालं. स्वामी समर्थांचं जसं दर्शन झालं तसं म्हणलं तुम्हाला यांच्या इथला जो भन्नाट असा अँबियन्स आहे ना तो दाखवतो. अँबियन्स खरंच एक नंबर आहे, एकदा बघून घ्या कसा वाटतोय आणि मला सांगा. चला पहिलं तुम्हाला जो अँबियन्स आहे ना तो दाखवतो. अँबियन्स तर बघून झाला, अँबियन्स तर मला खरंच एक नंबर वाटला. तुम्हाला कसा वाटला? आता जसं अँबियन्स बघून झालाय त्याचबरोबर त्यांच्या इथं कोणकोणत्या डिशेस भेटतात त्यासाठी सगळ्यात आधी आपल्याला त्यांचं जे मेन्यू कार्ड आहे ना ते बघावं लागेल. चला त्यांचं मेन्यू कार्ड बघू, मेन्यू कार्डमध्ये कोणकोणते पदार्थ आहेत, त्यामध्ये काही ना काहीतरी नवीन असं काहीतरी ट्राय करायला आपल्याला भेटते ते सगळं बघूया आणि एखाद्या डिशची मस्त अशी ऑर्डर देऊन टाकू.
तर मंडळी, जसं आपलं त्यांचं जे मेन्यू कार्ड आहे ना ते वाचून झालं ना, मेन्यू कार्ड मध्ये आपल्याला मस्त एवढे पदार्थ भेटले ना की नक्की त्यातलं काय ऑर्डर करू काय नको हेच मला समजत नव्हतं. आता बऱ्यापैकी मित्राची फरमाईश झाली की भावा आपण kaju kari मागवूया. आता आपण काजूकरीची ऑर्डर देणार आहे. आपल्या समोर आपली ऑर्डर लागली की त्याची जी टेस्ट कशी आहे ती पण मी तुम्हाला सांगणार आहे. चला आपण ती ऑर्डर पुढे देऊन टाकूया. आणि हो, त्यांच्या ते किचन मध्ये कसं तयार करतात ते पण बघून काढूया. चला तर त्यांच्या पहिल्यांदा आपण किचन मध्ये जाऊ, आपली ऑर्डर कशा प्रकारे तयार होत्या ते पहिलं बघून घेऊ. आणि तुम्हाला बाकीच्या हॉटेलपेक्षा इथं आला ना तुम्ही, इथं तुम्हाला घरच्यासारखं जेवण भेटतंय आणि स्वच्छता पण एक नंबर आहे. चला आता आपण आपल्या जाऊन टेबलला बसूया आणि आपली जी ऑर्डर आहे ना त्याची वाट बघूया. तर म्हणजे अशा प्रकारे जे आपल्या समोर आपली काजू करीची आपण जी ऑर्डर लावलेली ना ती लागली. जशी आपल्या समोर ती ऑर्डर लागली ना त्यामध्ये बघायला गेलं तर आपल्याला त्या थाळीमध्ये मस्त अशा चपात्या, चपात्यांबरोबर kaju kari, तर त्याचबरोबर कांदा, त्याच्या साईडला मस्त असं लोणचं, एवढं सगळं भेटलंय त्या थाळीमध्ये. आता त्याची टेस्ट कशी आहे ती पण आपण बघूया. चला सगळ्यात आधी आपण त्याची टेस्ट करून बघू आणि ती टेस्टला कशी लागते ते मी तुम्हाला सांगतो. गरम गरम अशी चपाती, त्याचबरोबर मस्त असं मसाल्यांचा पुरेपूर वापर हा कुठं करायचा हे हॉटेल गुरुमाऊलीवाल्यांकडून समजायचं, कारण की मसाल्यांचा पुरेपूर वापर, त्याचबरोबर मस्त असं म्हणजे ते थाळीची रचना एकदम खतरनाक आहे आणि यांच्या इथली जी टेस्ट आहे ना ती पण एकदम भारी आहे. त्याचबरोबर यांच्या इथला अँबियन्स आणि त्यांच्या इथली स्वच्छता खरंच एक नंबर आहे. मग एकदा इथं या, यांच्या शॉपला व्हिजिट करा आणि यांच्या इथले जे फूड आहे ना ते ट्राय करा. आणि हो, तुम्हाला पण यांच्या इथलं जे डिलिशियस फूड आहे ना ते ट्राय करायचं असलं ना तर तुम्हाला पण एकदा यावं लागतंय. त्यांचा पत्ता पण एकदम सोपा आहे, आपल्या साईबाबा मंदिरासमोर गोडोली सा-, सातारा इथे या, यांच्या शॉपला व्हिजिट करा आणि त्यांच्या इथलं जे डिलिशियस फूड आहे ना ते एकदा येऊन ट्राय करा. तर मंडळी, आजच्या ब्लॉगमध्ये एवढंच, भेटूया लवकरच नवीन ब्लॉगमध्ये. धन्यवाद.